रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नांदेड शहरातील रेल्वे स्थानक परिसरातून एका अल्पवयीन मुलीचे दोन युवकांनी अपहरण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. या अपहरणाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला होता. या प्रकरणाची दखल घेत नांदेड पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आणि त्या मुलीचा सुखरूप शोध लावण्यात त्यांना यश मिळाले. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार अपहरण झालेली मुलगी रेल्वे स्टेशन परिसरातच वास्तव्यास असून ती भिक्षा मागून उदरनिर्वाह करत होती. आरोपी आणि पीडित मुलीची पूर्वीपासून ओळख होती आणि ते अनेक वेळा भेटले होते. अपहरणाच्या दिवशी आरोपींनी मुलीशी वाद घातला होता. या वादानंतर एक आरोपी आपल्या मित्रासोबत आला आणि दोघांनी मिळून तिला दुचाकीवरून बळजबरीनं पळवून नेले. घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीने तपासाला लागले. पोलिसांचा दबाव वाढत असल्यानं आरोपींनी मुलीला सोडून पळ काढला. यानंतर पोलिसांनी ती मुलगी सुखरूप शोधून काढली. त्या मुलीवर कोणताही अत्याचार झाला नसल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालंय. या प्रकरणात पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून दुसऱ्या आरोपीची ओळख पटली आणि त्याचा शोध सुरू आहे. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सांगितले की या प्रकरणात कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.